छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या पावनभूमीत आलेल्या सर्व शिवभक्तांच्या मनापासून सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्ते, माझे नाव शिवांश राणी साळुंके फ्रॉम छत्रपती संभाजीनगर. अखंड हिंदुस्थानच्या आराध्य दैवत, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रणाम करतो आणि माझ्या स्पीचला सुरुवात करतो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. इंद्र जमी जंब पर वांडो सु हंब पर रावण दंभ पर रघुकुल राजे कोणवार वा पर शंभुनाथी ना पर जो सवा पर राम दी राजे, राम दी राजे, राम दी राजे. दावा दुदंड पर जीता दुंड पर भूषण बितुंड पर जय समुगर राजे तेज तम अंश पर कन्या जमी कंस पर तो मलिक चांस पर शेर सुराजे, शेर सुराजे, शेर सुराजे. रा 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 रा. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचार त्या सह्याद्रीला माझा शंभूराजा कसा होता, विचार त्या सह्याद्रीला माझा शंभूराजा कसा होता. स्वराज्य साम्राज्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. तोफांचा गडगडाट झाला, तोफांचा गडगडाट झाला. शूराबांचा शूर छावा जन्माला आला. पण कोण होता हा शंभूराजा? जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजा. वयाच्या दुसऱ्या वर्षी आईविना पोरका झालेला बाळ म्हणजे शंभूराजा. 9 वर्षाच्या असताना आग्राच्या भेटीला जाणार शिवपुत्र म्हणजे शंभूराजा. वयाच्या 14 वर्षी बुधभूषण ग्रंथ लिहिणार संस्कृत पंडित म्हणजे शंभूराजा. वयाच्या 16 वर्षी 10,000 सैनिकांचे नेतृत्व करणारा कुशल योद्धा म्हणजे शंभूराजा. स्वराज्याचे पहिले युवराज आणि दसरे छत्रपती म्हणजे शंभूराजा. आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये एक युद्ध न हरलेला शस्त्रपारंगत योद्धा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 32 वर्षी स्वराज्यासाठी देहाचं बलिदान देणारा धर्मवीर म्हणजे शंभूराजा. पुरंदर के पत्थर में हर हर की गूंज थी, पुरंदर के पत्थर में हर हर की गूंज थी. अग्नि संबत में एक भगवी हर बूंद थी, अग्नि संबत में एक भगवी हर बूंद थी. हिंदवी के गर्भ में भवानी का सूत्र था, हिंदवी के गर्भ में भवानी का सूत्र था. नीति के खेले से शिवनंदन अनजान था, नेकी के खेले से शिवनंदन अनजान था. शूरता वीरता अखंडता प्रचंडता, शूरता वीरता अखंडता प्रचंडता, जिस मनुष्य के वीरता पे देवों को घमंड था, जिस मनुष्य के वीरता पे देवों को घमंड था, उसे वीर गौरव को कब का ग्रहण लगा, उसे वीर गौरव को कब का ग्रहण लगा. अपनों से था धोखा उनको जो तो वहम लगा, अपनों से था धोखा उनको जो तो वहम लगा. तपती लाल सलिया चली, तपती लाल सलिया चली, पर आंखें न झुकी थी. जबान काटी औरंग ने, फिर भी रहम न मांगी थी. छील गया था बदन सारा, छील गया था बदन सारा, फिर भी सिर नहीं झुका था. देखते में मिट गया हो शेर शिवा का छावा था, शेर शिवा का छावा था. महापराक्रम परमप्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे मारलं ज्यांनी संभाजीराजांना, अरे मारलं ज्यांनी संभाजीराजांना, करुणा त्याचा चक्कर. अरे त्याच औरंग्याच्या नावानं बसवलं होतं शहर, अरे त्याच औरंग्याच्या नावानं बसवलं होतं शहर. सरसवू द्या रक्त तुमचं, सरसवू द्या रक्त तुमचं, आणि पुन्हा एकदा दाखवा जिगर. छातीत ठोकून सांगा जगाला, औरंगाबाद नाही छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद नाही छत्रपती संभाजीनगर. शिवाजी महाराजांचं निधन झालं. अहो शिवाजी महाराजांचं निधन झालं ते औरंगजेब खाली आला आणि नमाजीच्या उकाबात म्हणायला लागला, हे खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुला रख, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तुम्हारे पास है, तुम्हारे पास आ रहा है. अरे शत्रूला अभिमान वाटावा असा होता माझा राजा, असा होता माझा राजा. माझा राजा र माझा शिवबा र, माझा राजा र, माझा शिवबा र. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी. धन्यवाद. जय जाऊ, जय शिवराय, जय शिवराय.
जरा टाळ्या वाजवा. बघा, वय फक्त 5.5 वर्ष, 5 वर्षाचं आहे, पण शिवचरित्र हे रक्तारक्तात या त्याच्या आहे हे आपल्याला दिसतंय. वडील आर्मीमध्ये आहे, या देशाचा संरक्षण करतायत आणि हा आपला शिवांश या ठिकाणी याने सुंदर असं शिवचरित्र व्याख्यान घे बेटा या ठिकाणी आपल्या समोर दिलं. तुला बक्षीस आहे,
आशीर्वाद हवाय.
पैसे बिशे काही नाही, तुमचा आशीर्वाद हवा आहे. आशीर्वाद देण्यासाठी शंभूराजा आहे, शिवराजा आहे. या ठिकाणी मी मुकुंददादांना विनंती करेल, या छोट्या कलाकाराचा आपण या ठिकाणी येऊन सत्कार करावा, स्वागत करावं.
हॅलो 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 थोडं संबळत आपले तो ओपन कर. म्हणून माझी जात कशी म्हणाल, आम्ही कोण आहोत? तर सिंहाच्या छत्रपती संभाजी महाराज. अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजिती दात जात ही आमची. या महाराष्ट्राचा, या मराठ्यांचा इतिहास जर बघायचा असेल तर सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजिती दात जात ही आमची. पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची, पहा चाळून पाने
आमच्या इतिहासाची, पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची.
हो हो हो. जिवंत वीर लढले लढले, नवल काय ते घडले घडले, नवल काय
ते घडले घडले, नवल काय ते घडले.
या स्वराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी. अरे जिवंत वीर लढले लढले, नवल काय ते घडले घडले, नवल काय
ते घडले घडले, नवल काय ते घडले.
धडा वेगळे शिरई होता, धडही नुसते लढले लढले, धडही नुसते
लढले, धडही नुसते लढले.
मुरारबाजी म्हणती तयाला, मुरारबाजी म्हणती तयाला, अमर कथा ही त्यांची. पहा चाळून पाने
आमच्या इतिहासाची, पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची, पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची.
हो हो हो. अरे पुरुष काय पण स्त्रिया ही लढल्या, परंपरा ही आमची, आमची परंपरा.
आमची आमची परंपरा ही आमची.
या महाराष्ट्राचा, या भारत देशाचा इतिहास आहे. स्वराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी पुरुष लढले नवल नाही, तर हातात बांगड्या भरणाऱ्या बाया सुद्धा लढलेल्या आहेत. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब असतील, तारा राणी असेल, महाराणी तारा राणी असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, चन्नोमा चित्तोडची असेल, अशा अनेक स्त्रियांनी. आणि आत्ताच जर बघितलं तर त्या पाकिस्तानामध्ये जाऊन आमच्या दोन भगिनींनी पाकिस्तानात बॉम्ब टाकून आल्या. म्हणून या महाराष्ट्राचा, या भारत देशाचा इतिहास आहे. स्वराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी पुरुष लढले नवल नाही, तर हातात बांगड्या भरणाऱ्या बाया सुद्धा लढल्या. पुरुष काय पण स्त्रिया ही लढल्या, परंपरा ही आमची, आमची
परंपरा ही आमची, आमची परंपरा ही आमची.
काय तुला ठाऊक लढली ती वीरंगना झाशीची, लढली
वीरंगना झाशीची, लढली वीरंगना झाशीची.
दाभाड्याची उमा आणि दाभाड्याची उमा आणि चन्नोमा चित्तोडची, पहा चाळून पाणी
आमच्या इतिहासाची, पहा जाळून पाणी आमच्या इतिहासाची, पहा जाळून पाणी आमच्या इतिहासाची.
हो हो हो. मग आम्ही वंशज कुणाचे आहोत? तर अरे वंशज आम्ही चंद्रगुप्त आणि गुरु गोविंद सिंगाचे, आम्ही गुरु
गोविंद सिंगाचे, आम्ही गुरु गोविंद सिंगाचे.
तसेच आमच्या शिवरायाचे, राणा प्रताप यांचे, आम्ही राणा
आम्ही राणा प्रताप यांचे.
आम्हा बरोबर लढण्यासाठी आम्ही सर्व जर एकत्रित आलो तर आम्हा बरोबर लढण्यासाठी.
माय प्याली कोणाची, पहा चाळून पाने
आमच्या इतिहासाची, पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची, पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची.
अरे कपट बुद्धीने आला जरी गिळण्या हिंदुस्तान, आला गिळण्या
हिंदुस्तान, आला गिळण्या हिंदुस्तान.
कपट बुद्धीने अनेक आले आणि अनेक गेले. स्वराज्यावर स्वातंत्र्यावर चालून आले. शिवराय स्वराज्यावर आदिलशाही, मोगलशाही, निजामशाही, कुतुबशाही, डच, इंग्रज एवढ्या शाह्या चालून आल्या, पण हे स्वराज्य कुणाला काबीज करता आलं नाही. म्हणून अरे कपट बुद्धीने आला जरी गिळण्या हिंदुस्तान, आला
गिळण्या हिंदुस्तान, आला गिळण्या हिंदुस्तान.
तुलाच गिळतील करतील की रे तुझेच कब्रस्तान,
करतील तुझेच कब्रस्तान, करतील तुझेच कब्रस्तान.
तो औरंगजेब तिकडनं दिल्लीहून निघाला, आग्र्याहून फिरत फिरत या महाराष्ट्रात आला स्वराज्याला काबीज करण्यासाठी. अरे आला, पण इथून परत मराठ्यांनी जाऊ दिला नाही. इथंच आहे कबर. तो अफजल खान शिवाजी राजांना पकडण्यासाठी विजापुराहून निघाला, तो आला, त्याला इथंच जागा दिली. म्हणून शाहीर म्हणतात, अरे कपट बुद्धीने आला जरी गिळण्या हिंदुस्तान, आला गिळण्या
हिंदुस्तान, आला गिळण्या हिंदुस्तान.
तुलाच गिळतील करतील की रे तुझेच कब्रस्तान,
करतील तुझेच कब्रस्तान, करतील तुझेच कब्रस्तान.
फक्त शत्रूची मढी काढण्या, फक्त शत्रूची मढी काढण्या जागा मिळते आमची, पहा चाळून पाने
पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची, पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची.
सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती दात जात ही आमची, पहा चाळून पाने
आमच्या इतिहासाची, पहा चाळून पाने आमच्या इतिहासाची, पाताळून पाने आमच्या इतिहासाची, पाताळून पाने
आमच्या इतिहासाची. म्हणून शंभूराजांचा पोवाडा आपल्या समोर सादर करणार आहे. यासाठी ओम नमो श्री जगदंबे. आज आनंद असा वाटतोय, या ठिकाणी अर्ध्यापेक्षा जास्त वडिलांचे मित्रच आहेत. सुरुवातीला महाराष्ट्र गीत सादर केलं, त्या महाराष्ट्र गीतामध्ये कडवं आहे, दिल्लीचे ही तख्त रात की तो महाराष्ट्र माझा. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती, आंतरराष्ट्रीय ख्यातीची जयंती दिल्लीमध्ये सादर होत आहे. आणि त्या दिल्लीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजीराजांचं चरित्र सादर करण्यासाठी माझे वडील राष्ट्रशाहीर शिवशाहीर सुरेश जाधव आज दिल्लीमध्ये कार्यक्रम आहे. खरं तर त्यांचाच नंबर होता, माझा मुंबईचा कॅन्सल झाला, इकडे आलो. म्हणून ओम नमो श्री जगदंबे. आणि आज जे आयोजक आहेत आमचे मुकुंददादा, मुकुंददादांचे वडील जे तुकाराम काका आहेत, हे पण शाहीर आहेत, वडिलांचे गुरुबंधू आहेत. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा आंबे करून प्रारंभे, टफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
टफावर थाप तुंतुण्याचा.
डफावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा शिवप्रभूचा प्राण,
शाहीर हा शिवप्रभूचा प्राण,
शिवप्रभूच गात गुणगान जी.
शिवप्रभूच गातो गुणगान जी, शिवप्रभूच गातो गुणगान जी.
आज नमन साधू संताला,
हा
आज नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला.
गुरु चरणाला तिरहाजी, गुरु चरणाला तिरहाजी, गुरु चरणाला तिरहाजी.
शिवाजी राजांच्या जन्मापूर्वी, म्हणजे जन्मापूर्वीपासून सादर करणार थोडक्यात शॉर्टकट. स्वराज्य निर्मिती त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी दोन छत्रपती घडवले. पहिले छत्रपती शिवाजीराजे आणि दुसरे छत्रपती म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. या महाराष्ट्राची परिस्थिती काय होती? भर दिवसा माझ्या माता भगिनीवर अन्याय अत्याचार चालू होता.
मंदिरं पाडल्या जाऊ लागली, हिंदूंच्या दैवतांची विटंबना केल्या जाऊ लागली. आणि हा सर्व प्रकार जिजाऊ मासाहेब आपल्या डोळ्यांनी पाहत आहे. अहिल्यादेवी नगर, जुनं अहमदनगर, त्या ठिकाणी भवानी मातेचं मंदिर आहे. त्या ठिकाणी जिजाऊ मासाहेब आले आणि काय म्हणत आहे, नाही त्राता हिंदू धर्माला, नाही त्राता हिंदू धर्माला, पळवून नेती अबलेला, पळवून नेती अबलेला, एक बाळ द्यावा गे मला. या ठिकाणी माझ्या माता भगिनी कमी आहेत, तीन माझ्या माता बसल्यात, काही कॉन्स्टेबल आहेत. त्या जिजाऊंनी शिवाजी राजांना घडवलं कसं म्हणा, नाही त्राता हिंदू धर्माला, नाही त्राता हिंदू धर्माला, पळवून नेती अबलेला, एक बाळ द्यावा गे मला. दैत्यांचा मोड करण्याला, असुरांचा मोड करण्याला, देवी समोर पदर पसरविला. आई भवानी पावन उसाला पावन
पावन वसाला गिरहाची, पावन वसाला गिरहाची, पावन वसाला गिरहाची.
जाऊन लावला आंबेला. हा आई जगदंबे डोळे उघड, किती दिवस डोळे झाकून बसणार आहे आई जगदंबे, डोळे उघड. आणि जिजाऊ मासाहेबांनी त्या जगदंबेला हाक दिले. चामुंडादी शक्ती अष्टभुजा महिषासुरमर्दिनी धाव पाव ग आई आई उधर. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, हात वर करा, कारण जोपर्यंत तुम्ही आम्ही एकरूप होत नाही तोपर्यंत या कार्यक्रमाला मजा येत नाही. कमी येत गर्दी कमी पण गर्दी येत. करा सर्वांनी वर. आणि या गोंधळाच्या ठेक्यावर टाळ्याची साथ द्यायची. हा अरे राजाईचा उधर आणि दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता,
दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता,
ए दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता,
दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता,
ए दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता,
दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता,
ए तुळजापूरच्या भवानी आई,
दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता,
ए माहूरगडच्या रेणुकाई,
दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता,
कोल्हापूरच्या अंबाबाई,
दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता,
वणीच्या सप्तशृंगी
दारुगड देवी आता, दारुगड देवी आता, दारुगड देवी आता दार.
आई दार उघड, कबूल लावला आंबेला, कबूल लावला आंबेला, उजवा कौल मनी धरलेला, आंबेन कौल बघा दिला, आनंद झाला जी झाला जिजा मातेला.
जिजामातेला जिरहाजी, जिजामातेला जिरहाजी,
दिवसा मागा दिवस चाललेले आहेत आणि या महाराष्ट्राचा तो सोन्याचा दिवस उगवला. तारीख होती 19 फेब्रुवारी सन 1630. त्या शिवनेरी किल्ल्यावर संध्याकाळची वेळ आहे. गुरढोरं आपल्या घराकडे परत निघालेली आहेत, चिमणी पाखरं आपल्या घरट्याकडे पळत निघालेली आहेत. आणि एक बाई वाड्यातनं बाहेर पळत आली आणि ती काय म्हणत आहे, अहो ऐकलं का, ऐकलं का, बाळ बाळातील सुखी आहे, राणी साहेबांना मुलगा झाला, राणी साहेबांना मुलगा झाला, राणी साहेबांना मुलगा झाला. आणि हे शब्द कानावर पडतात, गडावर तोफा टाकल्या गेल्या, रणसिंग वाजलं गेलं. एकेकाळी सह्याद्री हसला, एकेकाळी सह्याद्री हसला, हसताना दिसला आनंद त्याला कसला. शिवनेरीत बाळ जन्मला, शिवनेरीत बाळ जन्मला, मुलगा झाला शहाजी राजाला, शहाजी
शहाजी राजाला जिरहाजी, शहाजी राजाला जिरहाजी, शहाजी राजाला जिरहाजी.
पाळण्यात बाळ घातला. त्या शिवनेरी किल्ल्यावर पाळणा सजलेला आहे, त्याला रेशमाची दोरी आहे. जिजाऊ मासाहेब झोका देत आहे. पाळण्यात बाळ घातला, आया बाया जमल्या समयाला, विचारी ती जिजामातेला काय ठेवायचं याच्या नावाला. यावेळी जिजाऊंनी उत्तर दिलं की मी या किल्ल्यावर येत असताना या ठिकाणी शिवाई देवीचं मंदिर आहे. मी त्या देवीला नवस केला होता की आई जगदंबे, तू जर माझ्या पोटी बाळ दिलं तर तुझंच नाव मी त्याला लावेन. मग शिवाईवरून जिजामाता बोलल्या सर्वाला, शिवाईवरून काय केलं, जिजामाता बोलल्या सर्वाला, शिवाजी ठेवा नावाला, ठेवा.
ठेवा नावाला जिरहाजी, ठेवा नावाला जिरहाजी, ठेवा नावाला जिरहाजी.
अरे शिवनेरीत बाळ जन्मला हलवी बाळाला जिजाऊ. अरे शिवनेरीत बाळ जन्मला हलवी बाळाला जिजाऊ. अरे काळाचा तो काळ शिवाजी, अरे काळाचा तो काळ शिवाजी आला जन्माला. धीरे धीरे हे अशी शिवाजीराजे. म्हणून संत कबीरांचा एक दोहा आहे की जननी ऐसा पूत जने जिसकी सब जन करे आस. जननी म्हणजे माझी माता, माय, आई. जननी ऐसा पूत जने जिसकी सब जन करे आस, भले बिचारी मुर्गी जने महिने के 150. कोंबडीनं महिन्याला 100 पिल्लांना जरी जन्माला घातलं, एक तर ते पोल्ट्री फार्मला जात आहे, खाटकाच्या घरी जात आहे ना तर खुडूक होऊन मरत आहे. मग मातेने कशा पिल्लांना जन्माला घातलं पाहिजे? तर मातेने अशा पिल्लांना जन्माला घातलं पाहिजे की ज्याचा छत्रपती शिवाजी राजा झाला पाहिजे. मातेने अशा पिल्लांना जन्माला घातलं पाहिजे की ज्याचा धर्मवीर, धर्मरक्षक छत्रपती संभाजी राजा झाला पाहिजे. मातेने अशा पिल्लांना जन्माला घातलं पाहिजे ज्याचा या देशासाठी हसत हसत फासावर जाणारा तो भगतसिंग झाला पाहिजे. अशाच पिलांना मातेनं जन्माला घातलं पाहिजे, नाही तर अर्धा डझन एक डझन काही कामाचे नाही. बघा, या ठिकाणी शिवचरित्राचा कार्यक्रम आयोजित केला, गर्दी बघा किती आहे. शिव आपल्या संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जर दुसरा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला असता, कमरखालचा डिस्को, तर खुर्च्याही ठेवायची गरज नसती. कुठं चालली परिस्थिती, युवक कुठे चाललाय? आनंद या गोष्टीचा वाटला की 5 वर्षाचा तो मुलगा या ठिकाणी व्याख्यान करतोय. असे आले पाहिजे जन्माला, बाकी नको. बाकी म्हणजे समजून घ्या. त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. अरे धन्य माऊली पोटी जन्मला, धन्य माऊली पोटी जन्मला, पुत्र वीर झुंजार. मग मी, तुम्ही, आपण सर्व सरदार कुणाचे आहोत? तर त्या शिवरायांचे, शिवविचाराचे. म्हणून अरे शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार,
शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार.
धन्य माऊली पोटी जन्मला, धन्य माऊली पोटी जन्मला, पुत्र वीर झुंजार,
शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार.
घरा घरातून जागा केला, अरे घरा घरातून जागा केला, मर्द मावळा गडी
गडी हो मर्द मावळा गडी, गडी हो मर्द मावळा गडी.
शिवाजी राजांच्या फौजेमध्ये 18 पगड जाती धर्माची माणसं होती. भील होते, रामुशी होते, साळी होते, माळी होते, तेली होते, तांबोळी होते, बेलदार होते, वंजारी होते, मांजारी होते.
वडार होते तेच नव मुसलमान सुद्धा होते. 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून शिवाजी राजांनी स्वराज्य उभं केलं. आणि शिवाजी राजांच्या बरोबर असणारे मावळे कसे होते? हंबीरराव मोहितेंचा विचार करा. शिवाजीराजे गेल्यानंतर हंबीरराव मोहिते सरसेनापती यांनी आपल्या मदतीने संभाजी राजांवर जो अपार प्रेम करणारे हंबीरराव, शिवाजीराजांच्या बरोबरचे तानाजी, येसाजी, बाजी प्रभू, शिवाकाशी अशा अनेक वीरांनी आपल्या रक्ताची आहुती, आपल्या प्राणाची आहुती दिली, रक्त वाहिलं आणि त्यानंतर स्वराज्य उभं राहिलं. म्हणून अरे घरा घरातून जागा केला मर्द मावळा गडी गडी हो मर्द
मावळा गडी गडी हो मर्द मावळा गडी.
अग्नी रणकुंडात टाकिली, अग्नी रणकुंडात टाकिली शिवरायाने उडी उडी हो शिवरायाने
उडी उडी हो.
प्राणपणाने लढला, प्राणपणाने लढला, केला शत्रूचा संहार.
शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार, हो शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार.
संकट काळी वेळोवेळी पुढे पुढे धावला धावला,
पुढे पुढे धावला धावला, पुढे पुढे धावला.
जुलूम अन्यायाच्या तटातट, जुलूम अन्यायाच्या तटातट, तोडिल्या शृंखला दयाने तोडिल्या
संकला, दयाने तोडिल्या संकला.
जुलूम असेल, अन्याय असेल, याच्या शृंखला तोडण्याचं काम शिवाजी राजांनी, संभाजी राजांनी केलं. पूर्वी काळामध्ये, शिवकाळामध्ये, त्याच्या अगोदर मुली नजराणा घ्यायची सवय ही मोगलांना होती. आजचा जर विचार केला तर आपण पुष्पगुच्छ असेल, असे अनेक गोष्टी की आपण नजराणा देतो, पण त्या काळात त्या मोगलांना नजराणा म्हणून मुलगी द्यायची. एवढा अन्याय, एवढा अत्याचार.